नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. स्वराचा पुढचा संघर्ष आणि समाजातील जागा या विषयावर आधारित ही कथा मूळ कथेचा पुढचा भाग आहे आणि ती स्वराच्या वैयक्तिक यशातून सामाजिक परिवर्तनाच्या दिशेने प्रवास दर्शवते. भाग दोन, एक स्त्रीचा प्रकाश, स्वराचा पुढचा प्रवास. अध्याय एक, नवे स्वप्न, नव्या जबाबदाऱ्या. सेमिनारनंतर स्वराला प्रसिद्धी मिळाली. अनेक महिला संघटनांनी तिच्याशी संपर्क साधला. तिला महिला सशक्तीकरण विषयावर बोलण्यासाठी निमंत्रण येऊ लागली. तिचा ब्लॉग आता हजारो महिलांपर्यंत पोहोचू लागला. स्वरानं एक नवा उपक्रम सुरू केला, स्त्री संवाद मंच, जिथे दर रविवारी महिलांसाठी मोफत ऑनलाईन गटचर्चा आयोजित केली जायची. घरगुती हिंसाचार, मानसिक आरोग्य, करिअर, आत्मविश्वास, एकटेपण अशा विविध विषयांवर तिनं मार्गदर्शन करायला सुरुवात केली. तिच्या घरात अद्याप कोणी हातात हात घालून साथ दिली नव्हती, पण आता तिला त्याची फारशी गरजही वाटत नव्हती. ती स्वतःच चळवळ होती. अध्याय दोन, संघर्ष अजून संपलेला नव्हता. अशा यशस्वी वाटचालीदरम्यान सासूबाई अजूनही तिला खूपच मान्य करत नव्हत्या. तुला घरात शांत बसता येत नाही का? बाहेरचं काही मिळालं तरी संसारात उपयोग नाही. अक्षय आता तिला पूर्वी इतका विरोध करत नव्हता, पण त्याच्या मनात अजूनही अस्वस्थता होती. एक दिवस त्याने विचारलं, तू हे सगळं का करतेस? तुला घर, पैसा, प्रतिष्ठा सगळं आहेच की. स्वरा हसून म्हणाली, सगळं आहे, पण माझा आत्मा श्वास घेत नव्हता. आता तो जगतो आहे. ती शांत होती, पण तिच्या डोळ्यांत सूर्यप्रकाश होता. अध्याय तीन, समाजाच्या प्रश्नांशी भिडणं. एक दिवस एका तरुणीचा फोन आला, माझं लग्न ठरवलंय, पण मला शिकायचं आहे. आई बाबा ऐकत नाहीत. स्वरानं तिला समजावलं, तिच्या आईवडिलांशी बोलली आणि त्या मुलीला पुण्यातील हॉस्टेल व कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला. हळूहळू अशा कितीतरी स्त्रिया स्वराच्या संवाद मंचावर आल्या. काही जणींना हक्काचा पगार हवा होता, काहींना आत्महत्येपासून परावृत्त करायचं होतं, काहींना फक्त कोणीतरी ऐकून घ्यावं असं वाटत होतं. स्वरा आता सून नव्हती, ती एक आधारस्तंभ बनली होती. अध्याय चार, घर बदलायला लागलं. सासूबाई आजारी पडल्या. डॉक्टरांनी सांगितलं, तणाव टाळा, शांतता गरजेची आहे. स्वराचं सगळं काम बंद करून तिनं त्यांची काळजी घेतली. औषधं, वेळेवर जेवण, योग, डाएट आणि त्याही वेळेस एकही तक्रार नाही. सासूबाईंच्या डोळ्यांत पाणी आलं. तू आमच्यासाठी इतकं करतेस आणि आम्ही तुला कधीच समजून घेतलं नाही. स्वरानं त्यांच्या हातात हात घेतला. उशीर झाला, पण आपण सुरुवात करूया. अक्षयही तिच्या कामात रस घेऊ लागला. एक दिवस तो तिच्या कार्यक्रमात बसून गेला आणि भाषणानंतर हळूच म्हणाला, तू खरंच मोठं काम करतेस. अध्याय पाच, स्वराला पुरस्कार मिळतो. एका नामांकित सामाजिक संस्थेनं स्वराला ज्योतिप्रकाश महिला सन्मान पुरस्कार दिला.
त्या कार्यक्रमात ती म्हणाली, जेव्हा घरचंच पाठबळ नसेल तेव्हा स्त्री मोडते, पण ती जर स्वतःचा हात धरून उभी राहिली तर ती हजारो जणींचा आश्रय होऊ शकते. या शब्दांनी टाळ्यांचा आवाज थांबतच नव्हता. अध्याय सहा, पुन्हा नव्या स्त्रीसाठी हात पुढे. एक दिवस तिला रेखा नावाच्या पस्तीस वर्षांच्या महिलेकडून ईमेल आला, मी तुमच्यासारखीच परिस्थितीत आहे. नवऱ्याचा त्रास, घरात नकार आणि आता आत्महत्येचा विचार करते. स्वरानं तिच्याशी संपर्क साधला. खूप वेळ फोनवर बोलली. तिला समजावलं, पाठिंबा दिला आणि तिच्या गावात एक महिला बचत गटाशी जोडून दिलं. महिनाभरात रेखानं दुसरा मेल पाठवला, तुमच्यामुळे मी जिवंत आहे. आता मीही इतर स्त्रियांना मदत करणार. स्वराच्या डोळ्यांतून अश्रू आले, हीच माझी खरी कमाई आहे. अध्याय सात, संपत्ती, प्रतिष्ठा आणि समाधान. आज स्वराचं स्वतःचं ऑफिस आहे, नवज्योती महिला प्रतिष्ठान. तिची टीम आहे. स्त्रियांसाठी योग क्लासेस, कौशल्य शिक्षण, मानसिक आरोग्य सेमिनार, हेल्पलाईन, सर्व काही. स्वराचं नाव आता वृत्तपत्रांत, टीव्हीवर, सोशल मीडियावर झळकतंय. पण तिच्या चेहऱ्यावर अजूनही तीच साधेपणा आहे. एकदा एका मुलाखतीत तिला विचारण्यात आलं, तुमचा सर्वात मोठा विजय कोणता? ती म्हणाली, मी जेव्हा स्वतःच्या दुःखाला शक्तीत रूपांतर केलं तेव्हाच मी जिंकले. अध्याय आठ, शेवट नव्हे, नवी सुरुवात. स्वरा आता अनेक स्त्रियांची प्रेरणा आहे. तिचं जीवन हे उदाहरण आहे की जेव्हा घरचे साथ देत नाहीत तेव्हा स्वतःची साथ सर्वात महत्त्वाची असते. ती अजूनही रोज सकाळी तिची डायरी लिहते. अजूनही चंद्राकडे पाहते, पण आता तिच्या डोळ्यांत फक्त वेदना नाही, तर एक आशेचा उजेड असतो. शेवटचं मनोगत. स्वराच्या प्रवासाने हे शिकवलं, स्त्री मोडते, एकटी पडते, पण जर ती ठरवलं तर ती पूर्ण जग बदलू शकते. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन या. तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.